आहे गोव्यामध्ये, गोव्याच्या म्हापसा या ठिकाणी आहे. सकाळचे वाजले 5:30 आणि मी आहे आता सध्या शिवरायांच्या समोर. अतिशय सुंदर आणि स्वच्छ असे हे ठिकाणी आहेत. आपण या ठिकाणी म्हापसाच्या ठिकाणी मॉर्निंगला फिरताना असं अजिबात वाटत नाही की कुठे आपली अस्वच्छता आहे, घाण आहे. आणि खरंच आहे, गोवा ह्या राज्यानं खूप चांगलं मेंटेन ठेवलेलं आहे स्वतःला. इथली घरं, इथल्या शहरांची रचना वगैरे हे विलक्षण वेगळे आहे. हे बघा, हे प्रेरणास्थान अखंड महाराष्ट्राच्या प्रेरणास्थानाबरोबर अखंड हिंदुस्थानाचं प्रेरणास्थान आहे. त्यामुळं राज्याच्या सीमा यांना बांधू शकत नाहीत. महाराष्ट्रात आढळतात तसंच गोव्यात आहेत महाराज. परत कर्नाटक, आम्ही आंध्रामध्ये गेलो होतो तेव्हा तिकडं पण ते बिदर साईडला, तेलंगणा या राज्यामध्ये आहेत. म्हणजे खूप ठिकाणी महाराजांचे हे स्टॅच्यू असे पाहायला मिळतात आपल्याला.